बांधवांनो आणि भगिनीनो, विम्याच्या संदर्भामध्ये असेल, शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये असेल, आपण सर्वजण देगलूर शहरामध्ये राहता, ग्रामीण भागामध्ये शेतकरी राहतो, शहरामध्ये शेतकरी राहतो. मी विम्याचा प्रयोग आपल्या मतदारसंघामध्ये पहिल्यांदा केला आणि आश्चर्य वाटेल, सर्व शेतकऱ्यांनी देगलूर आणि बिलोली तालुक्यातल्या पहिल्या वर्षी विमा भरला आणि विम्याचे पैसे सरसगट शेतकऱ्याच्या दारापर्यंत आपण आणून देण्याचं काम त्या ठिकाणी केलं. मी 5 वर्ष या मतदारसंघातल्या शेतकऱ्याला विम्याच्या माध्यमामधून असेल, बोंडअळीच्या माध्यमामधून असेल, लाल्याच्या माध्यमामधून असेल, गारपिटीच्या माध्यमामधून असेल, शेतकऱ्याच्या आलेल्या प्रत्येक संकटाला शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन आम्ही शेतकऱ्याला विधानमंडळामध्ये प्रश्न उपस्थित करून शेतकऱ्याच्या पदरामध्ये न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. वर्षातून शेतकऱ्याच्या खात्यामध्ये तीनदा पैसे पडायचे, एवढं काम आपण मतदारसंघात केलंय. शहराच्या बाबतीत आपल्याला सांगायचं झालं असेल तर आम्ही आमदार झाल्याच्या नंतर आपल्याकडे वन्नाईला टोल नाका होता. या रस्त्यावरले सर्व टोल माफ, छोट्या गाड्यांचे, फोर व्हीलरचे सर्व टोल माफ करण्याचाही पहिला प्रयत्न आपण त्या ठिकाणी केलेला आहे. एवढंच नाही, या शहराच्या विकासामध्ये भर पडावी म्हणून आपल्याकडे एवढं मोठं शहर आहे देगलूर शहर, नांदेड जिल्ह्यातलं ब वर्ग नगरपालिका असलेलं हे शहर, या शहरामध्ये 50 खाटाचं रुग्णालय ह्या ठिकाणी होतं. बांधवांनो, आपल्या आशीर्वादाने, आपल्या आशीर्वादाने 50 खाटाच्या रुग्णालयाची मान्यता वाढून त्या ठिकाणी 100 खाटाचं रुग्णालय आपण ह्या ठिकाणी केलं. एवढंच नाही, आपल्याकडे न्यायालयाची इमारत होती. न्यायालयाची इमारत निजामकालीन इमारतीमध्ये न्यायालय आपलं भरत होतं. बांधवांनो, न्यायालयाची इमारत सुद्धा देगलूर असेल की बिलोली असेल, या दोन्ही न्यायालयाच्या इमारती आपण या ठिकाणी निर्माण केल्या. आपल्या तालुक्याचे तहसीलदार घोड्याच्या तबेलामध्ये राहत होते. मी आमदार झाल्याच्या नंतर तहसीलदाराचं निवासस्थान आपण ह्या ठिकाणी सावक्षा साहेबांच्या घराच्या समोर त्या ठिकाणी नवीन इमारत बांधली. राज्याच्या सीमेवर असलेलं, तीन राज्याच्या सीमेवर असलेलं आपलं हे देगलूर शहर निजामानं बांधलेल्या विश्रामगृहामध्ये आजपर्यंत आपण सर्वजण वावरत होतो. पण बांधवांनो, त्या सुसज्ज असं विश्रामगृह आपण ह्या ठिकाणी बांधलं. सार्वजनिक बांधकाम विभागाची नवी इमारत आपण त्या ठिकाणी दिमाखात उभी आहे. शहराच्या विकासामध्ये नवीन नवीन दालना आपण उभं करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. एवढंच नाही, देगलूर शहरामध्ये 56 कोटी रुपयाची भुयारी गटार योजना आपण मंजूर करून आणली. त्या गटार योजनेचं काम सुद्धा, भुयारी गटार योजनेचं काम सुद्धा प्रगती पथावरती ह्या ठिकाणी चालू झालेलं आहे. बांधवांनो, आपल्या मतदारसंघातून एकही राष्ट्रीय महामार्ग जात नव्हता. एकही राष्ट्रीय महामार्ग आपल्या शहरातून जात नव्हता. आपल्या मतदारसंघातून आदरणीय नितीन गडकरी साहेबांच्या माध्यमामधून तीन तीन राष्ट्रीय महामार्ग आपल्या मतदारसंघातून घेतले. एवढंच नाही, येसगीचा ब्रिज आपल्याकडे बंद होता. सर्व वाहतूक देगलूर मार्ग जायची. येसगीच्या ब्रिजसाठी आदरणीय नितीन गडकरी साहेबाकडे प्रयत्न केला. आदरणीय नितीन गडकरी साहेबाकडे प्रयत्न केला. 5 वर्षामध्ये तो ब्रिज खुला झाला. आज सर्व वाहतूक त्या रस्त्याने त्या ठिकाणी जात आहे. बांधवांनो, देगलूर शहरामध्ये चोऱ्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत होतं. नाविन्यपूर्ण योजनेमधून नांदेड जिल्ह्यातली पहिली नगरपालिका आपली असेल महानगरपालिकेच्या नंतर देगलूर नगरपालिका. या देगलूर नगरपालिकेमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचं काम सुद्धा आपण त्या ठिकाणी, खंडामध्ये लोकांना ऑक्सिजन लागायचं, ऑक्सिजन मशीन लोकांना घेणं शक्य नव्हतं. आम्ही 11 ऑक्सिजन मशीन ह्या शहरामध्ये आणलो आणि कोरोनाच्या महामारीमध्ये ज्यांना ऑक्सिजन कमी लागत असेल, ऑक्सिजनची आवश्यकता असेल, अशा कुटुंबाला ऑक्सिजन बँक आपण चालू केली. त्याच्या दारापर्यंत जाऊन ऑक्सिजन मशीन देण्याचं काम सुद्धा आम्ही कोरोनाच्या कालखंडामध्ये केलं. आज सुद्धा, आजपर्यंत सुद्धा तेच काम आपल्याकडे सुरू आहे. सांगण्यासारखं आमच्याकडे भरपूर काय आहे. मी आपल्याला विनंती करणार आहे, आजच्या तारखेमध्ये उद्या 20 तारखेला आपल्याला मतदानामध्ये सहभागी व्हायचं आहे. हे पवित्र काम आपल्याला उद्या 20 तारखेला करायचं आहे. 20 तारखेला तुमचे स्वप्न मला द्या. तुमचे स्वप्न साकार करण्याची जबाबदारी या साबणेची राहील. महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आपले प्रश्न जे राहिले असतील ते पुन्हा आपण टांगूया. जे अपुरे कामं राहिले ते पूर्ण करण्याचं वचन ह्या ठिकाणी देतो. आणि 20 तारखेला बांधवांनो, तुमचे स्वप्न मला द्या. माझी निशाणी बॅट निशाणी आहे. तुम्ही म्हणाल की साबणे साहेब धनुष्यबाण घेऊन आलात, आम्ही तुमच्या धनुष्यबाणाला मतदान केलं. तुम्ही 2021 ची पोटनिवडणूक लढवली, तेव्हाही आम्ही कमळाच्या फुलाला मतदान केलं. तुम्ही प्रत्येक निवडणुकीमध्ये नवीन नवीन चिन्ह का घेऊन येता? बांधवांनो आणि भगिनीनो, या जिल्ह्यातल्या प्रस्थापित लोकांना साबणेचा हेवा आहे. या जिल्ह्यातल्या प्रस्थापित लोकांना आमदार नाही, दमदार नाही, कामदार नाही, त्यांना गुलाम आमदार लागतात. म्हणून साबणेच्या संदर्भाने एक षडयंत्र 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीत लढवलं गेलं. काय लढवलं गेलं? साबणेने सांगवीला शेत घेतलं, साबणेने घर घेतलं, साबणेचा मुलगा सफारी गाडीत हिंडतो, इकडला राष्ट्रीय महामार्ग तिकडे नेला, तिकडला राष्ट्रीय महामार्ग इकडे नेला. अशा आपल्याबद्दल आपल्या मनामध्ये साबणेच्या बद्दल गैरसमज निर्माण करून दिला, फेक निरेटिव्ह आपल्या मनामध्ये निर्माण करून दिला. साबणेचा पराभव झाला, साबणे पडला. साबणे पडला नाही, या मतदारसंघातली जनता पडली. आज लोकांच्या विकासाचे कामं थांबलेत. एक नवं विकासाचं काम आपण निर्माण करू शकलो नाही. 1 किलोमीटरचा डांबरीकरणाचं काम आपण 5 वर्षामध्ये करू शकलो नाहीत. निराधाराला आम्ही न्याय देऊ शकलो नाहीत. निराधाराची बैठका होऊ शकल्या नाहीत. बांधवांनो, एक चुकीचा आमदार निवडला की काय होते या मतदारसंघामध्ये. आज सुद्धा माझ्यासारख्या आमदाराची गरज नाही, त्यांना गुलामाची गरज आहे. मी प्रयत्न केला, मी भाजपमध्ये होतो. ज्या दिवशी अशोकरावजी चव्हाण साहेब भाजपमध्ये आले, आमचा ढोर राखी सुद्धा म्हणायचा, "साहेब, आता तुम्हाला तिकीट भेटणार नाही भाजपचं." म्हणलो, "का बाबा?" "आता अशोक चव्हाण आले, तुम्हाला तिकीट भेटत नाही." लोकसभेची निवडणूक मी या ठिकाणी केली, आदरणीय प्रताप पाटील चिखलीकरांची नेटानं निवडणूक केली. आम्ही पक्षासाठी मतं मागितली. लोकसभेची निवडणूक झाली, आपला आमदार एकदा नाही दोनदा तुम्हाला विकलं, 3 लाख लोकांना विकलं. राज्यसभेच्या निवडणुकीला मतदानालाच गेले नाहीत.